लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असताना राज्यात काँग्रेसमधील गटबाजी आणि अंतर्गत वाद मोठ्या प्रमाणात समोर येऊ लागलेत. काँग्रेसमध्ये गोंधळाचं वातावरण असल्याचं समोर आलंय. गटबाजीमुळे निवडणुकीच्या तोंडावर मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून संजय निरुपम यांची उचलबांगडी करून मिलिंद देवरा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. चंद्रपूर मतदारसंघातील नाराजीमुळे जाहीर केलेला उमेदवार काँग्रेसला बदलावा लागलाय. औरंगाबादमध्ये पक्षाच्या ज्येष्ठ आमदारानंच बंडाचा झेंडा उगारलाय, तर रामटेकमध्ये पक्षाच्या अधिकृत उमेदवाराविरोधात बंडखोरी झाली आहे. त्याआधी विरोधी पक्षनेत्याच्या मुलानंच भाजपात प्रवेश केल्यानं पक्षात निरुत्साह आहे. भाजपाचा मुकाबला करण्याच्या तयारीत असलेल्या काँग्रेसमधील ज्येष्ठ नेत्यांनीच लोकसभा निवडणूक लढवणार नाही असं पवित्रा घेतला होता. या गोंधळात काँग्रेसला राज्यात लोकसभा निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. आपण या संदर्भात अधिक चर्चा करूयात. आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे सध्या आपल्या संपर्कात आहेत. दीपक, आपण पाहतोय काँग्रेसमध्ये सारं काही आलबेल नाही असंच दिसतंय. मध्ये मुंबईतलं अध्यक्षपद असू दे किंवा अशोक चव्हाणांनी सुरुवातीला नाकारलेली खासदारकी असू दे, या सगळ्यामुळे काँग्रेसमध्ये आलबेल नाही असं चित्र आपल्याला दिसतंय.
भूषण, साधारणतः चार महिन्यापूर्वी काँग्रेसने राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली. आघाडीची चर्चा राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर सुरू केली. यावेळेला काँग्रेसमध्ये वातावरण जे होतं ते चांगलं वातावरण होतं, कारण काँग्रेसचा असा दावा होता की ग्रामीण भागामध्ये भाजप विरोधात मोठ्या प्रमाणावर नाराजी आणि त्याचा फायदा काँग्रेसला मिळेल आणि त्यामुळेच काँग्रेस त्यावेळेला जोमाने कामाला लागली होती. परंतु जसजशी निवडणूक जवळ येते तसतशी काँग्रेसमधली गटबाजी आणि अंतर्गत वाद जे आहेत ते समोर येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि गटबाजी उमेदवार जाहीर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर समोर आलेली आहे. त्यातच सगळ्यात मोठा जो निर्णय या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसने घेतला आहे तो मुंबईचा काँग्रेस अध्यक्ष बदलण्याचा. मुंबईमध्ये सहा लोकसभेचे मतदारसंघ आहेत, त्यापैकी पाच मतदारसंघ हे मुंबईमध्ये काँग्रेस लढवते आघाडी युतीमध्ये आघाडीमध्ये. मात्र असं असताना मुंबईकडे काँग्रेसचं किती दुर्लक्ष आहे याच्यावरून समजतं. त्याचबरोबर मुंबईतला गोंधळ किती आहे काँग्रेसमध्ये हे समोर आलेलं आहे. अचानक काल मुंबई काँग्रेस अध्यक्षपदावरून संजय निरुपम यांची उचलबांगडी करण्यात आली आणि मिलिंद देवरा यांना मुंबई अध्यक्षपद करण्यात आलं. आता मिलिंद देवरा हे मुंबई काँग्रेसमधला फेरबदल करतील, आपल्या जवळचे लोक आहेत त्यांना पद देतील आणि याच्यातून मुंबई काँग्रेसमध्ये आणखीन गोंधळ होणार आणि पाच लोकसभाच्या जागा असणाऱ्या मुंबईमध्ये हा गोंधळ जो आहे तो काँग्रेसला निश्चितच महागात पडू शकतो. कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणावर नाराजी समोर येऊ शकते. ही बाब इतर मतदारसंघांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर समोर आलेली आहे. चंद्रपूरमध्ये तर काँग्रेसला चोवीस तासात आपला उमेदवार बदलावा लागलेला आहे. आधी जाहीर केलेल्या उमेदवाराबद्दल नाराजी असल्याने शेवटच्या क्षणी शिवसेनेतून आलेले बाळू धानोरकर यांना उमेदवारी जी आहे ती काँग्रेसने दिलेली आहे. म्हणजे उमेदवार निश्चित करताना सुद्धा काँग्रेसमध्ये किती गोंधळ होता हे यावरून समोर आलेलं आहे. त्याच्यातच प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांची राजीनाम्याची भाषा करणारी क्लिप, ऑडिओ क्लिप समोर आली, त्याच्याने आणखीन गोंधळ हा काँग्रेसमध्ये वाढलेला आहे आणि कार्यकर्त्यांचा मनोबलावर याचा निश्चितच भूषण परिणाम होतोय. त्यामुळे भाजप जो बलाढ्य पक्ष आहे त्या पक्षाचा मुकाबला करण्याच्या दृष्टीने मैदानात उतरलेली काँग्रेस अशा पद्धतीने जर लढत असेल तर निश्चितच कार्यकर्त्यांचं मनोबल खच्ची होत आहे आणि त्याच्यात एवढ्या बलाढ्य भाजप बरोबर काँग्रेस राज्यामध्ये लढणार कशी असा प्रश्न आता कार्यकर्तेच विचारू लागलेले आहेत. चंद्रपूरमधला गोंधळ, त्याच्यानंतर औरंगाबादमध्ये उमेदवारीनंतर जी बंडखोरीची बंडखोरीचा पवित्रा अब्दुल सत्तार यांनी घेतला तो सगळ्यांसमोर आहे. रामटेकमध्ये सुद्धा ह्याच्याच पद्धतीने बंडखोरी समोर आलेली आहे. त्यामुळे एकूणच पूर्ण काँग्रेसमध्ये हा गोंधळाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याच्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस भाजपचा मुकाबला कसा करणार हा आता प्रश्न आहे. आता डॅमेज कंट्रोल करायला काँग्रेसकडे वेळ नाहीये, कारण आता निवडणूकची प्रक्रिया जी आहे निवडणुकीची सुरू झालेली आहे. आज दुसऱ्या टप्प्यातील अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि अशा तोंडावरती काँग्रेसमधला हा गोंधळ निश्चितच काँग्रेससाठी घातक ठरू शकतो. भूषण.
खरे दीपक, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी आणि चर्चेसाठी.